नमस्कार रसिक श्रोते हो. देवाची पण कमाल असते ना. आपल्याला जे शिकवायचे ते तो अशा पद्धतीने शिकवत जातो की त्याला काय सांगायचे हे तो पटवून दिल्याशिवाय हार मानत नाही. किती पुढचा विचार करून जगत असतो ना आपण. जे आवडेल ते आयुष्यात आकर्षित करीत राहतो आणि ते मिळतही जाते. पण त्याचवेळी देवाच्या मनात काय सुरू आहे आणि आपल्या नियतीमध्ये त्याने काय लिहिले आहे याचा थांगपत्ता आपल्याला नसतोच. मोहातून आणि भौतिक गोष्टींमधून आपल्याला बाहेर कसे काढायचे, आपली माणसे, आपला पैसा आणि आपले शरीर ह्याचा आपल्याला असणारा गर्व कसा नाहीसा करायचा हे त्याला अगदी बरोबर माहीत असते. उगाच जीवघेणी संकटे नाही देत तो. स्वर्ग, नर्क आणि मोक्ष काय असतो हे इथेच दाखवून देतो तो. आणि नियतीचे दोर कसे त्याच्याच हातात असतात याची अगदी खुणगाठ आपल्या मनाशी बांधून देतो तो. मोहातून मुक्त करणे, शाश्वत सत्य दाखविणे, आपल्याला असणाऱ्या लहान मोठ्या गर्वांचे हरण करून त्याची सत्ता या दुनियेत कशी चालते हेही पटवून देतो तो. आणि गंमत म्हणजे ह्या संकटातही आपल्याला जगवायचे कसे हेही जाणून असतो तो. नाहीतर विश्वास बसणार नाही इतकी हिंमत त्या काळात आपल्यात येते कशी आणि आपण त्या वाईट काळातही जगतो कसे? आपल्या आयुष्यात सतत संकटे येत असतानाच आपण कुठे चुकत आहोत का हे एकदा नक्की तपासून पाहावे. नको त्या मोहमायेत तर आपण गुंतून बसलो नाही ना? आपल्या जीवनाचे साध्य तर विसरलो नाही ना? हे एकदा पडताळून पाहावे. उगाच आपल्या आयुष्यात देव संकट आणत नाही. ज्या गोष्टीतून असंख्य यातना मिळत जातात त्याच गोष्टीला चिकटून बसलेले असतो आपण. तो परमपिता परमेश्वर आपल्याला काय सांगत आहे हे वेळीच ओळखायला शिका. वेळीच ओळखायला शिका की काय करण्यासाठी आपण आलोय. वेळीच ओळखायला शिका की काय आपल्यासाठी भले नाही ते. कारण जोपर्यंत तुम्हाला तुम्ही का जन्माला आलाय हे कळणार नाही तोपर्यंत तो तुम्हाला शिकवत राहील हेच खरे नाही का? लेखन आणि अभिवाचन निकिता रत्नपारखी. धन्यवाद.